हरिओम. जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. नित्यानंद स्वामी महाराज अतिशय भक्ती आणि तळमळीचं जीवन, यांच्या जीवनामध्ये त्यांची सेवा असे पिढ्यानपिढ्या चालत आलेली आणि त्याच्या प्रेरणातून या ठिकाणी जगदंबा मातेचा त्यांना एका दिवशी ते बाहेर कर्माकरता गेले असताना अचानकच त्यांच्या दृष्टीला एका आवाज आला आणि एका ठिकाणी कोरत बसली. त्या ठिकाणी ती मूर्तीचा आतून आवाज आला, परंतु पहिल्या दिवशी त्यांना एक दगडाचा दिवा सापडला आणि नंतर 2-4 दिवसांना मूर्तीनं पुन्हा त्या ठिकाणी त्याला आपले दृष्टांत दिला की मी इथं आहे, तुम्ही मला नेण्याकरता या. त्यावेळेस नित्यानंद स्वामी महाराज स्वतः त्या ठिकाणी गावकरी मंडळी घेऊन गेले आणि नित्यानंद स्वामी महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी काढायला सुरुवात केली. परंतु अशी परिस्थिती झाली, चमत्कार झाला की स्वतंत्र ज्यावेळेला सगळेजण गेले त्यावेळेला ती भक्ताच्या स्वरूपामध्ये बोलली की तुम्ही एकटेजण या आणि मी तुम्हालाच या ठिकाणी सोबत मी येण्याची तयारी माझी. अशा प्रकारे नंतर स्वामी महाराज गेले आणि आपल्या घरी त्यांनी मूर्ती आपल्या आणून ठेवली. काही काळानंतर ते घरच्या घरी पूजा करू लागले. एक भक्त आला आणि बाहेरून, त्याला काही पुत्र संतान नव्हतं आणि मग त्या पुत्र संताननिमित्त त्याने सुद्धा त्या देवीची भक्ती केली. स्वामी महाराज म्हणजे बुवा देवीचं या ठिकाणी आहे, परंतु मंदिर बांधायचं आपल्याला. मग त्या भक्तानं मला सांगितले, मला जर पुत्र संतान झालं तर मी मंदिर या ठिकाणी बांधील. मग अशा प्रकारे मंदिर तयार झालं आणि मंदिर झाल्याच्यानंतर मग मूर्तीची स्थापना झाली. मूर्ती स्थापन केल्याच्या नंतर मग या ठिकाणी ब्राह्मणाला दोन गावून आणले, या ठिकाणी आणलं गेलं आणि त्याच्याकडे असलेली प्रॉपर्टी, धनसंपत्ती ही त्यांनी ब्राह्मणाला दान देऊन प्रत्येकाला सेवा वाटून दिली. काही या ठिकाणी गुरुमंडळी, हे सर्व मंडळी, गावकरी मंडळी, हे सर्व जसं जसं प्रसंग लागल त्या त्या पद्धतीनं स्वामी महाराजांच्या आज्ञेप्रमाणे ते त्या ठिकाणी सेवा करत राहिली. आणि मग या ठिकाणी ग्रामस्थ मंडळीनं भव्य दिवस ज्या वेळेला मंदिर तयार झालं, सगळ्यांनी सहकार्य करून आणि नित्यनेमिक या ठिकाणी अशा प्रकारे पूजेला सुरुवात झाली. मग पूजा चालू असताना अन्नदान, भजन, कीर्तन गावात ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी सतत करत आहे. आजही या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान चालू आहे. अशा प्रकारे या ठिकाणी या मंदिरची स्थापना झालेली आहे. आणि मग याच्यानंतर काही काही लोकांनी ही देवी अनेक लोकांना जशी जशी पावत गेली तसं तसं त्या ठिकाणी अनेक संकल्प अजूनही या ठिकाणी चालू राहणार आहेत आणि अशा प्रकारे देवाची सेवा सतत आम्ही करणार आहोत.